नमस्कार. श्री मलंग गडावरील आई दुर्गेच्या दर्शनासाठी जात असताना नेहमीप्रमाणेच सहज फ्युनिक्युलर ट्रॉलीकडे लक्ष गेले व मागील इतिहास जिवंत झाला. श्री किसन कथोर साहेब यांनी पर्यटकांची व श्री मलंग गडावरील देवदर्शनाला जाणाऱ्या भाविकांची 1.5 ते 2 तास दमछाक करणारी चढाई पाहून फ्युनिक्युलर ट्रॉलीचा प्रकल्प राबविण्याचा निर्णय 2007 साली घेतला होता. परंतु प्रत्यक्षात 2008 साली निविदा प्रक्रिया पार पडून 2012ला कामास जोरदार सुरुवात झाली होती. मात्र काही तांत्रिक कारणामुळे 2 वर्षातच म्हणजेच 2014मध्ये ह्या कामाचा प्रकल्प बंद पडला होता. यानंतर कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी या कामाचा पाठपुरावा केल्यामुळे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी या कामाचा पुन्हा संपूर्ण आढावा घेऊन पहिल्या कंत्राटदाराला बदलून वणी येथील नवीन कंत्राटदाराचे काम देऊन ते पूर्ण करून घेतले. या फ्युनिक्युलर ट्रॉलीसाठी श्री किसन कथोर साहेब तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी देखील यात लक्ष घालत सातत्याने या कामाचा आढावा घेत हे काम पूर्णत्वास नेण्यासाठी मोठे योगदान आहे. त्यामुळे कित्येक वर्ष रखडलेला प्रकल्प मार्गी लागून अखेर श्री मलंग गडावरील फ्युनिक्युलर ट्रॉलीचे काम पूर्ण झाले. तीव्र डोंगर चढण जाणाऱ्या या फ्युनिक्युलर ट्रॉलीसाठी जवळजवळ 1 ते 1.5 किलोमीटर लांबीचे रूळ बनवण्यात आले आहेत व ते रूळ तोलून धरण्यासाठी 100च्या आसपास कॉन्क्रीटचे खांब उभारण्यात आले आहेत. या फ्युनिक्युलर ट्रॉलीसाठी पायथ्याला तसेच माथ्यावर असे 2 स्थानक उभारण्यात आले व त्याला गिरिवंदन असे नामकरण करण्यात आले. वर जाण्यासाठी 2 तर खाली जाण्यासाठी 2 अशा 4 ट्रॉल्या आहेत. एका वेळेस 50 ते 60 प्रवासी वाहून नेण्याची क्षमता आहे. आपत्कालीन परिस्थितीत प्रवाशांच्या सोयीसाठी या रूळ मार्गाला समांतर अशी तेवढ्याच मीटर लांबीची लोखंडी शिडी उभारण्यात आली असून ती कदाचित देशातील सर्वात लांब शिडी असावी. गर्वाची गोष्ट म्हणजे देशातील अशा प्रकारचा हा पहिलाच प्रकल्प असून त्यामुळे श्री मलंगगडावर येणाऱ्या भाविकांचे स्वप्न पूर्ण झाले.
नवरात्रीचे निमित्त साधून सालाबादप्रमाणे यंदाही श्री मलंग गडावरील आई दुर्गेचे दर्शन घेतले. स्वर्गीय श्री आनंद दिघे साहेब ने न चुकता कित्येक वर्षे आई दुर्गेच्या दर्शनासाठी येत असत. अतिशय पुरातन असे हे मंदिर असून कित्येक वर्षापासून आईची सेवा पवार कुटुंबीय करत आहेत. शेवटी श्री मलंग बाबाचे दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. वाटेतच असलेल्या मंगलूर गावाच्या आई गावदेवीचे दर्शन घेतले.
आपण माझा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.